हा.
नमस्कार, मी रेखा चार्वेकर. सर्वप्रथम आज मी कविता वाचन, मराठी कविता वाचन ह्याचं सादरीकरण करत आहे. प्रथम Ashadikartikivari Mahamandal त्यांचे कार्यकर्ते श्री संतोष गोडबोले आणि सर्व आयोजकांचे मी मनपूर्वक आभार मानते, कारण त्यांनी मला या कविता वाचनाची एक संधी दिली. तर सर्वप्रथम मी केशवसुतांची रांगोळी घालताना पाहून ही कविता सादर करीत आहे. स्वाभाविकच रांगोळी म्हटलं की एक शुभ लक्षण वगैरे असे आपल्याला वाटतं. त्याचप्रमाणे आत्ता सध्या संस्कार रांगोळ्या वगैरे या सगळ्या सगळ्यांना माहीतच आहे. तर रांगोळी एक शुभ लक्षण असतं आणि म्हणूनच केशवसुतांनी ही जी रांगोळी घालताना पाहून कविता लिहिली आहे, यात सर्व व्यवस्थित वर्णन केलेलं आहे. तर चला, या रांगोळीत किती गूढ अर्थ भरला आहे हे आता आपण पाहू. होते आंगण गोमये सकलही संभार्जिले सुंदर, बालार्के आपुली प्रभा वितरली नेत्रोत्सवा त्यावर. तिची जी भगिनी अशी शुभमुखी दारी आहा पातली, रांगोळी मग त्या स्थळे निजकरे घालावया लागली. आधी ते लिहले तिने रविशशी नक्षत्रमाला तदा, मध्ये स्वस्तिक रेखिले मग तिने आरेखिले गोष्पदा. पद्मे बिल्वदले फुले तुळसही चक्रादिके आयुधे, देवांची लिहली न ते वगळिले जे चिन्ह लोकी सुधे. रांगोळीत तुझ्या विशेष गुण जो आर्ये मला वाटतो, स्पष्टत्वे इतक्या अशक्य मिळणे काव्यात चित्रात तो. स्वभूसंग असा तयात इतुक्या अल्पावकाशी नसे, कोणी दाखविला अजून सुभगे जो साधिला तू असे. आदित्यादिक आकृती सुचविती दिव्यत्व ते उज्ज्वल, तैसे स्वस्तिक सुचवी सफलता धर्मार्थ कामातील. पावित्र्याप्रद गोष्पदे तुळसही शोभे सही सारसे, पुष्पे प्रीतीस चक्र हे सुचविते द्वारी हरियासे. चित्ती किल्मिष ज्याचिया वसतसे ऐशा जना लागुनी, या चिन्हातुनी हा निषेध निघतो आहे गमे मनमनी. ज्या मागे आपुल्या न दृष्टी करया द्वाराकडे वाकडी, पापेच्छूवरी हे सुदर्शन पहा आणील की साकडी.
साध्याही विषयात आशय कधी मोठा किती आढळे, नित्याच्या अवलोकने जनपरी होती पहा आंधळे. रांगोळी बघून इतःपर तरी होणे तै शहाणे, कोठे स्वर्ग समक्षता प्रकटते ते नेहमी पाहणे. अर्थात केशवसुतांची फार मोठी कविता आहे, मी त्यातल्या त्यात थोडेसे कडवे घेऊन प्रस्तुत केलं. आता यापुढील सर्व कविता मराठी सुलभ भारती सध्याच्या 6व्या वर्गाच्या पुस्तकातील आहे. याचे शीर्षक, पहिली जी कविता आहे याचे शीर्षक भारत माता आहे व आपल्या जुन्या कवयित्री शांता शेळके यांनी ती लिहिली आहे. चला तर, भारत माता. प्रियतम अमुची भारत माता, आम्ही सारी तिचे मुले, रंग वेगळे गंध वेगळे, तरी येथील सर्व फुले. भारत माता, भारत माता, भारत माता, भारत माता. प्रिय आम्हाला येथील माती, प्रिय हे पाणी सुळसुळते, प्रिय कर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते. भारत माता, भारत माता, भारत माता, भारत माता. प्रियतम अमुचा धवल हिमालय, बघे भिडाया जो गगना, प्रियतम अमुचे सह्यविंध्ये, प्रियतम या गंगा जमुना. भारत माता, भारत माता, भारत माता, भारत माता. <clears throat> मानव सारे समान असती, शिकवण ही जगतास दिली, या मातेची मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली. भारत माता, भारत माता, भारत माता, भारत माता. प्रियतम अमुची भारत माता, वंदन आम्ही तिला करू, या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. भारत माता, भारत माता, भारत माता, भारत माता. या पुढील कविता पाऊस आला पाऊस आला हे विंदा करंदीकर यांनी लिहिलेली आहे. साहजिकच लहानपणी पावसाळ्यात आपल्याला सर्वांना किंवा लहान मुलांना भिजायला खूप खूप आवडते आणि कधी जर असे दिवाळीच्या वेळेला वगैरे कधी पाऊस आला तर त्यावेळी आपलं थोडंसं मन खट्टू पण होतं की अरे पाऊस आला. तर अशाच ह्या छोट्या छोट्या मुलांच्या मनात काय काय आहे या आपण पाऊस आला पाऊस आला या कवितेत पाहू.
पाऊस आला, पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या, कडाड कडकड भणाण वारा, जिकडे तिकडे गारा वारा. पाऊस आला, पाऊस आला, दिवाळीतला खचला किल्ला, भुंकत सुटली सुकळी कुत्री, आजोबांनी शिवली छत्री. पाऊस आला, पाऊस आला, उशीर त्यातच हा घोटाळा, बाबा गेलेत करी चडफड, आईचेही भिजले पापड. पाऊस आला, पाऊस आला, आम्ही केला एकच गिल्ला, हसत म्हणाल्या मॅडम कुट्टी, चला पळा शाळेला सुट्टी. आता यापुढील कविता हे खरे खरे व्हावे ही सुमती पवार यांनी लिहिलेली आहे. आपण अजूनही आपल्या मनात किंवा लहानपणी सुद्धा आपल्या मनात असं वाटतं, समजा असं झालं तर कसं होईल, समजा आपण आकाशात आपल्याला उडायचं आहे, आपण पक्षी बनू आणि पक्षी बनून जर आपल्याला मस्त छान आकाशाला आभाळाला हात लावता आलं तर किती छान वाटेल, नाही का? तर अशाच प्रकारच्या भावना या हे खरे खरे व्हावे या सुमती पवार यांनी लिहिलेल्या कवितेत आहे. हवेवरी त्या होत स्वार मी अवकाशी विहरावे, मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे. दवबिंदू होऊनी पहाटे गवतावर उतरावे, सूर्यप्रकाशे वाफ होऊनी पुन्हा पुन्हा परतावे. क्षितिजावरचे गडद रंग मी ढग होऊनी झुलावे, भरारणारा होऊनी वारा चंद्राशी खेळावे. धुक्यापरी मी अलगद अलगद धरणीवर उतरावे, अवघे जग झाकून तयाला मिश्किलतेने पाहावे. ऊर्जेचा तो स्रोत सूर्य मी अगदी जवळून पाहावा, काळोखाला चिरत मी सूर्यकिरण व्हावा. निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. आता पुढची कविता ही चंद्रावरची शाळा चारुता पेंढारकर यांनी लिहिलेली आहे. आत्ता सध्या कोरोना काळ सुरू आहे, म्हणजे 20वं शतक आहे, तर 20व्या शतकात आपण मोबाईल शाळा कशी चालली आहे हे रोजच पाहून राहिले आहोत. तर कारण आपल्याला आधी कल्पनाही नव्हती की ज्या मोबाईलकरता आपण मुलांना रागवत आहोत तोच मोबाईल मुलांचा सर्वेसर्वा होईल. आता आपल्याला म्हणावं लागतं की मुलांनो मोबाईल घ्या आणि शाळेचा अभ्यास सुरुवात करा. पण आता ह्या 21व्या शतकात, आता ह्याच्या पुढे 21व्या शतकामध्ये चंद्रावरती शाळा भरणार आहे. तर ऐका तर आता की 21व्या शतकातील चंद्रावरची शाळा कशी असेल.
21व्या शतकात भरेल चंद्रावरती शाळा. चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा. छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले. बटण दाबता शाळेचे दार होईल खुले. दप्तरांचे ओझे तेव्हा नसेल पाठीवरती. ऑक्सिजनचा सिलेंडरच न्यावा लागेल वरती. भाजीपोळीच्या डब्याची राहणार नाही कटकट. जेवणाची गोड गोळी घेऊन टाकायची पटपट. पीटीचा तो तास कसा होतो ते पहाल. एक उडी मारताच तसेच तरंगत राहाल. दाबायाची बटणे एवढाच फक्त अभ्यास. चंद्रावरती पोहोचला की झाला तस पास. अशी असेल भारी चंद्रावरची शाळा. चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्याशीच खेळा. नमस्कार. बस अजून ठीक आहे ना?